सर, मुझे जॉब के लिए जाना है. मैं एयरपोर्ट में जॉब के लिए हमारा टाइम 7:30 का होता है, क्योंकि मेट्रो बंद है, यहाँ पे रिक्शा बंद है. पहले प्रशासन ने सूचना करना चाहिए था, आज मेट्रो बंद है तो हम हमारे पर्याय से हम जल्दी 5-4 बजे आके हम पैदल निकल जाते थे, पर
मी गावी जाऊन मोदींसाठी वोटिंग केलं. कशाला? आपल्या अच्छे दिन आने वाले आहे. आज मला ते वोटिंग समजलं, चुकीच्या माणसाला केलं, कारण आज आपल्याला त्रास होतोय. माझी बायको वाट बघते घरी, माझा नवरा कधी येणार. तिला माहिती नाही मी चालत येतोय ते, कारण आपली ट्रेन जागृतीनगरलाच बंद आहे. ती पण 20-20 मिनिटं ट्रेनमध्ये लेडीज अक्षरशः लिटरली घामान, जागा नाही जागा. हे अच्छे दिन कोणालाच नको आहेत, हे अच्छे दिन आम्हाला नको आहेत.
लोकांना आधी सूचना द्यायला पाहिजे होती की सगळा रोड शो होणार आहे म्हणून. किती लोकांना मनस्ताप होतोय सगळ्या लोकांना इकडे.
अरे तुम्हाला यायचं होता, पण सगळ्यांना सुट्टी द्यायला पाहिजे होतं. आमच्या पण लहान पोरं आहे ना, आम्ही असं चालत जाणार का? मी राहते माहुल गावला, मी येते अंधेरीला कामाला, घर कामाला येते मी इकडे अंधेरीला यायला लागले. मी राहते माहुल गावला. मोदीला वोटिंग करायचं नाही, सगळ्यांना त्रास व्हायला लागलाय.
लोक चालत जातात. हे मोदीने विचार करायला पाहिजे की हे रोड शो घेऊन काय साध्य होणार आहे.
हे चुकीचं आहे. तर मोदीने आम्हाला आमची पब्लिकची हालत केलेली आहे. ना मेट्रोला त्या लोकांनी इंटिमेट केलं की सकाळी मेट्रोवाल्यांनी पण केलं नाही की 6 वाजता बंद होणार आहे आणि हे पुरा रोड पॅक करायला काय?
आम्ही
मेट्रोशी त्यांचा काय संबंध होता? मेट्रो ट्रेन त्यांना हे करायची काय गरज होती? आज या पब्लिकला चालत चालत यावं लागलं. हे जर हाल जर ते सर्वसामान्य करत असेल तर काय बोलायचं मग? ट्रेनचा संबंध काय आहे? नरेंद्र मोदी काय तिथे चालू होते काय मेट्रोवरती? पब्लिकचे हाल केले त्यांनी.
माझं एकच म्हणणं आहे, मोदीजींनी मुंबईमध्ये येऊन सगळ्या लोकांना त्रास दिला इकडच्या.
मला सांगा, मोदी आज का आला? त्यांनी संडेला यावं ना, पब्लिक घरी असतं. आज पब्लिकला हालत, त्याला गर्दी दाखवायची काही? हा गर्दी दाखवायची आहे का? म्हणून आम्हाला चालत सांगितलं एका मागे या म्हणून.
He is coming only for vote. He is coming only for vote and we are suffering.
एवढे दिवस प्रचार होता तेव्हा का नाही आला प्रचार? आज एका माणसामुळे एवढा त्रास झालेला आहे.
मुख्यमंत्री साहेब झोपलेत का? त्यांना समजत नाही केवढी माणसं त्रास देत आहेत त्यांना. तो हा त्रास नाही आहे का सामान्य माणसाला? तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही माणसाला का वेठीस धरताय?
पोलीसवाल्यांनी पण आम्हाला सांगितलं तो ब्रिज नाहीच आम्ही ओपन करणार. मग आम्ही जाणार कसं? तुम्ही राहा ना ब्रिजवर उभे, आम्ही जातो सरळ. काय करा, आम्हाला नाही बघायचं त्या मोदीला. फोटो बघतोय, त्याचे फोटो लावले आहेत.